नमस्कार मित्रांनो, हेमंतवाणीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी हेमंत कुमार केळकर. मित्रांनो, नुकतंच मुख्यमंत्री साहेबांनी आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी नुकतीच पागडी कायद्यात सुधारणा करण्याची घोषणा केली. वरवर पाहता ही घोषणा भाडेकरूंसाठी दिलासादायक वाटत असली तरी मुंबईसह उपनगरातील आणि विशेषतः आपल्या डोंबिवलीतील पागडीधारकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. प्रश्न असा उपस्थित केला जातोय की हा बदल सामान्य पागडीधारकांचा फायदा करणारा आहे की बिल्डर आणि मालकांच्या घशात भाडेकरूंचे हक्क घालणारा असणार आहे. मी आज याच मुद्द्यांवर एक माझ्या मनात जे प्रश्न आले त्यानुसार थोडंसं विश्लेषण करत आहे. इतरांसारखं बोलता येत नाहीये, थोडी आज तब्येतही खराब आहे. आपण माझे मुद्दे समजून घ्याल अशी मी अपेक्षा करतो आणि संपूर्ण व्हिडिओ पहा अशी विनंती करतो. मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी पुनर्विकासाला गती देण्यासाठी कायद्यात बदलाचे संकेत दिले आहेत. पण डोंबिवलीच्या फडके रोड, रेल्वे स्टेशन परिसर, जुन्या पेठा, जुनी डोंबिवली मध्ये राहणाऱ्या मध्यमवर्गीय कुटुंबांना एकच प्रश्न पडलाय, पागडी कायदा सुधारणा म्हणजे नक्की तो कोणासाठी? बऱ्याच वेळेला सरकार जेव्हा सुलभीकरण म्हणते किंवा ते करण्याची घोषणा करते तेव्हा त्याचा फायदा पुढाऱ्यांच्या जवळ असलेल्या मोठ्या मालकांना किंवा विकासकांना होतो आणि हीच भीती यांना फायदा होईल हीच भीती सर्वसामान्यांना वाटते. मालक आधीच भाडेकरूंच्या जीवाशी खेळत असताना या कायद्याचा वापर करून भाडेकरूंना हक्काच्या घराबाहेर काढलं जाईल का, असा प्रश्न मनात उभा राहतोय. कारण मालक स्वतःचा फायदा बघण्यासाठी इमारतीची दुरुस्ती करत नाहीत. जर एखाद्या भाडेकरूला घर रिकामे करून दुसरीकडे जायचे असेल तर मालक त्याला त्याच्या हक्काचे पागडीचे पैसे परत देण्यास स्पष्ट नकार देत आहेत. नवीन सुधारणा किंवा घराचे हस्तांतर करताना मालक साध्या स्टॅम्प पेपरवर ॲग्रीमेंट करत आहेत. नोटरी करून देण्यासाठी सुद्धा टाळाटाळ करताना दिसतात किंवा त्यांच्या पागडीधारकांना, ज्यांनी पागडीने घर घेतलेलं आहे अशा लोकांना घरात काही कामकाज करायचं असेल, काही सुधारणा करायची असेल, रेनोव्हेशन करायचं असेल घरात, त्यालाही मनाई केली जाते. मग अशा वेळी सामान्य माणसाने काय करायचे हा प्रश्न मनात उभा राहतो. खरं तर सामान्य डोंबिवलीकरांचा आरोप आहे की स्थानिक राजकारणी आणि मोठे मालक यांच्यात एक अदृश्य अशी युती आहे. जेव्हा मुख्यमंत्री घोषणा करतात तेव्हा त्याचे श्रेय घेण्यासाठी स्थानिक पुढारीच पुढे येतात, पण प्रत्यक्षात जेव्हा भाडेकरूवर संकट येतं तेव्हा हेच पुढारी मालकाच्या बाजूने उभे राहिलेले दिसतात आणि मालकाकडून मग याच भाडेकरूंना त्रास दिला जातो. जर नवीन कायद्यात मालकांना जादा अधिकार मिळाले तर डोंबिवलीतील हजारो मध्यमवर्गीय कुटुंबियांना बेघर व्हावे लागेल किंवा बिल्डर देईल त्या अटींवर घर स्वीकारावे लागेल. Eknath Shinde स्वतः ठाण्यात आहेत, ठाण्यातील आहेत. त्यांच्या जवळच्या भागात कल्याण डोंबिवली भागामध्ये घरांची समस्या काय आहे त्यांना माहीत आहे. त्यामुळे पगडीधारकांच्या काही प्रमुख मागण्या देखील: मालकांची NOC सक्तीची नसावी, पुनर्विकासात हस्तांतरण मालकाने विनाकारण आडकाठी आणू नये हस्तांतरण, बँक कर्ज सुविधा, पागडी घरांवर बँक कर्ज देत नाही त्यात बदल व्हावा, पुनर्विकास होताना क्षेत्रफळ आणि मालकी हक्क यावर स्पष्ट तरतूद असावी जेणेकरून मालक किंवा बिल्डर फसवणूक करणार नाही. अशा कायद्यामध्ये तरतुदी असाव्यात अशा लोकांच्या अपेक्षा आहेत. आता अधिवेशनामध्ये या ज्या घोषणा झालेल्या आहेत या मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या घोषणा हा निवडणुकीचा स्टंट आहे की प्रामाणिक त्यांनी केलेला प्रयत्न आहे हे येणारा काळच ठरवेल. पण डोंबिवलीच्या त्या जुन्या इमारतीत जीव मुठीत धरून राहणाऱ्या भाडेकरूला आज आसरा हवाय, पोकळ आश्वासनं नकोय. जर घर मालकांना झुकते माप दिले गेले तर डोंबिवलीचा सामान्य माणूस रस्त्यावर येईल. सरकारला हा सवाल आहे की कायद्याची सुधारणा करताना सामान्य पगडीधारकाला केंद्रस्थानी ठेवून ही सुधारणा केली जाणार आहे की मालकांना, जागा मालकांना, पुढाऱ्यांच्या जवळच्या लोकांना डोळ्यासमोर ठेवून ही केली जाणार आहे. मित्रांनो, मी जे मांडलेत मुद्दे त्याबद्दल आपल्याला काय वाटतं? या कायद्यामुळे तुमचा फायदा होईल, म्हणजे पागडीधारकांचा फायदा होईल की मालकांचा? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच महत्त्वाच्या विषयांना पण वेगळ्या विषयांना घेऊन मी येत असतो, त्यामुळे आमच्या हेमंतवाणी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास एवढेच, परत भेटू नवीन विषयासह. तेवर मी हेमंत कुमार केळकर आपली रजा घेतो.